सोलापुरातील माजी सरकारी वकील संतोष न्हावकर यांचे वडील विठ्ठलराव नारायण न्हावकर यांचं दुःखद निधन झालं आहे. विठ्ठलराव न्हावकर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, जनसंघाचे संस्थापक सदस्य, भारतीय जनता पार्टीचे संस्थापक सदस्य, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सचिव, गणेशोत्सव व नवरात्र म मध्यवर्ती महामंडळाचे ज्येष्ठ सदस्य तसेच टिळक चौक येथील सामाजिक कार्यकर्ते होते. यवतमाळ येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नागेश न्हावकर तसंच सोलापूरचे माजी जिल्हा सरकारी वकील संतोष न्हावकर यांचे ते वडील होते. त्यांच्या पश्चात आठ मुले, दोन मुली, दोन जावई, चार नातजावई, वीस नातवंडे, दोन पतवंडे असा परिवार आहे. त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालं आहे. ते अठ्ठ्याऐंशी वर्षाचे होते. त्यांची अंत्ययात्रा वसंत विहार येथील त्यांच्या राहत्या घरातून सकाळी दहा वाजता निघेल व लिंगायत स्मशानभूमी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.